शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. <clears throat> सुरुवातीला बातमी अशी आहे की पावसासंदर्भात. शेतकरी बंधूंनो, अखेर पावसाचा जोर काही भागामध्ये पूर्ण वाढणार आहे. शेवटचा आठवडा कसा पाऊस पडणार या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 19 सप्टेंबर 2024. शेतकरी बंधूंनो, आपण शेवटच्या हप्त्याचा हवामान अंदाज बघणार आहोत. कसा पाऊस पडणार आहे राज्यामध्ये, कसा पाऊस कोणत्या ठिकाणी पडणार आहे, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार का नाही पडणार, या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करतो मी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी बंधूंनो, 19 तारखेनंतर या काही भागामध्ये आपल्याला पावसामध्ये वाढ होणार आहे. मराठवाड्याकडे नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, औरंगाबाद, बीडच्या परिसरामध्ये आपल्याला 20 तारखेनंतर पावसामध्ये वाढ होईल. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा होऊ शकतो, काही भागामध्ये संकटाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकरी बंधूंनो, अतिवृष्टी पुन्हा पाहायला मिळेल आपल्याला. लातूर जिल्ह्यामध्ये, नांदेड आणि परभणी, जालना या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की उत्तर महाराष्ट्राकडे, म्हणजेच खानदेश, खानदेश, जळगाव, धुळे, चाळीसगाव, नंदुरबार, पारोला, मनमाडच्या परिसरामध्ये आणि मालेगावच्या परिसरामध्ये बघितलं तर आपल्याला नंदुरबारच्या परिसरामध्ये शेवटचा आठवडा धूमधडाक्याचा जाणार आहे. धो धो पाऊस करणार इथं. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळच्या परिसरामध्ये आपल्याला, अरवीच्या काही परिसरामध्ये, अकोटच्या परिसरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा शेवटच्या आठवड्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. 21 तारखेनंतर या काही भागामध्ये धो धो पाऊस पडणार आहे. शेतकरी बंधूंनो, हे आहे आजचा अंदाज. शेतकरी बंधूंनो, पुढची बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे. पश्चिम महाराष्ट्राकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, अहमदनगर, पुणेच्या परिसरामध्ये आपल्याला या काही परिसरामध्ये आपल्याला बारामती, जेजुरी, इंदापूर, बार्शी, पंढरपूरच्या परिसरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त ठिकाणी शेवटचा आठवडा अतिवृष्टीचं पाहायला मिळेल. अधिकतम भागामध्ये जोरदार पाऊस, अतिवृष्टी पाहायला मिळेल. अति स्वरूपाचा, कमी स्वरूपाचा काही भागामध्ये चिपळूण, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर, निपाणी, मुंबई किनारपट्टा, वलसाड, बेलगाव, गोफाक, सावंतवाडीच्या परिसरामध्ये आपल्याला बघितलं तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये कल्याण, डोंबिवली, पालघर, इगतपुरी, वाडा, सिल्वास, नाशिक, वलसाड, मनमाड, मालेगाव, आरो या काही परिसरामध्ये आपल्याला पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये चांगलंच बऱ्याचपैकी या काही भागामध्ये मोठा एकदा जोरदार अतिवृष्टी पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.